नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांजा विक्रेत्याला अटक. राजारामपुरी पोलिसांनी केला २,८१,४२५ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांच्या विरोधात कोल्हापूर पोलिसांची सुरू असलेली कारवाई कौतुकास्पद आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संदीप सावंत यांना मिळालेल्या माहितीनुसार राजारामपुरी पोलिसांनी राजाराम तलाव येथे सापळा रचून अविनाश बाळू बल्लाळ या तरुणाला अटक केली. त्याच्या रिक्षाची तपासणी केली असता रिक्षाच्या डिक्कीत 1 किलो 217 ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. पोलीस पथकानं या भामट्याकडून गांजा, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि मोबाईल असे एकूण २,८१,४२५ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, अंमलदार संदीप सावंत, अमोल पाटील, सहाय्यक फौजदार समीर शेख, विशाल शिरगावकर, नितेश बागडी, सत्यजित सावंत आणि सुशांत तळप यांनी मिळून केली आहे. नवसंकेत न्यूजसाठी यश रुकडीकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.